नमस्कार. सत्यजित जेलमधून सुटून आल्यानंतर निरूपा त्याला टोमणे मारतच असते. त्यावेळेला मीरा बोलते, बाईसाहेब बस करा. टोमणे मारणं जरी तुमच्या हातात असलं ना तरी एक गोष्ट लक्षात ठेवा बाईसाहेब, माणूस जोपर्यंत सहन करू शकतो जेवढी त्याच्यात सहन करण्याची ताकद असते, पण तुम्ही जर का अतिरेकपणा केलात तर मात्र होणाऱ्या परिणामांना तुम्हाला सामोरं जावं लागेल आणि तेव्हा मात्र मी तुम्हाला वाचवणार नाही. हे ऐकून मात्र निरूपा बोलते, जसं काही तुझा नवरा मला मारूनच टाकणार आहे. तेव्हा लगेच मीरा बोलते, नाही नाही, तुम्हाला जरी हेच हवं असलं तरीसुद्धा मी ते करू देणार नाही, कारण यांनी जर का तुमच्यावरती हात उचलला तर तुम्ही पोलीस कंप्लेंट कराल, कारण तुम्ही आई नाही तर एक कैदासीन आहात. तुमच्या मनात आईचं प्रेमच नाही आहे आणि तुमच्यासारख्या बाईवरती माझा विश्वास नाही आहे. हे ऐकून मात्र निरूपा बोलते, मीरा जास्त शहाणपणा करू नकोस, कोण समजतेच कोण ग तू स्वतःला, तुझी लायकी तरी काय आहे सांग मला. तेव्हा मात्र मीरा बोलते, माझी लायकी काय आहे ना हे अजून तुला कळलेलंच नाही, पण जेव्हा तुला कळेल ना तेव्हा मात्र तू शांत बसणार नाहीस. तेव्हा मात्र मीरा खूपच चिडलेली असते आणि तिला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला मीरा मोठ्याने बोलते, पुरे, तुम्हाला जे काही बोलायचं आहे ते बोला, पण त्यांना बोलायचं नाही, त्यांचा अपमान करायचा नाही. तेव्हा देविका म्हणते, हो ग बाई, तुझ्या नवऱ्याला एवढं सोनं लागलंय ना, अगं तुझा नवरा एकाचा खून करून आलाय तरीसुद्धा तुला त्यालाच पाठीशी घालायचं आहे. तेव्हा मात्र मीराचा राग अनावर होतो आणि मीरा देविकाच्या सनसनीत कानाखाली हाणते आणि देविकाला म्हणते, देविका सत्य जरी समोर दिसत असलं ना तरी सत्य काय आहे ते तुला ऐकवणार नाही, कारण सत्य कटू आहे आणि तू ते कधी ऐकूच शकणार नाहीस. हे ऐकून मात्र मीराला देविका म्हणते, म्हणजे म्हणजे तुझं म्हणणं तरी काय आहे? तुला काय वाटतं तू माझ्यावरती काहीही बोलशील आणि मी शांत बसेन? त्यावेळेला मीरा बोलते, गप्प बस देविका, माझा आता उगाच डोकं खाऊ नकोस आणि तसंही मला तुमच्या तोंडाशी लागायचंच नाही. तुम्ही जे काही वागताय ते चुकीचं वागताय, पण ते तुम्हाला समजतच नाही. आता खरं तर मलाच कळत नाहीये की तुमच्याशी कसं वागावं ते, पण मी तुम्हाला शेवटचं सांगते, उगाच कोणाच्याही नादी लागू नका.
कारण तुम्ही कितीही प्रयत्न केला तरीसुद्धा माझ्या नवऱ्याला आता तुम्ही फितवूच शकणार नाही. तेवढ्यात मात्र आपल्याला असं पाहायला मिळतं की देविका तिच्या बेडरूममध्ये चिडचिड करत असते. ती पंकजला म्हणत असते, पंकज काही कर पण आपल्याला या घरातून बाहेर पडायचं आहे, मला या घरात राहायचं नाही पंकज. तेव्हा पंकज बोलतो, पुरे झालं देविका, या घरात राहायचं नाही मग आपण कुठे जाणार? एक तर माझा पगार होत नाही आणि दुसरी गोष्ट म्हणजे तू जे काही वागतेस ते चुकीचं वागतेस. त्यावेळेला मात्र देविका खूपच चिडचिड करत असते, तिला खूपच राग आलेला असतो. देविका मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता तर मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही. आजपर्यंत तुझ्या त्या आईचं सुद्धा भरपूर ऐकलं, सारखे आपलं मम्मा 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 करत असतो. काही झालं तरीसुद्धा मला एका गोष्टीचा खूपच त्रास होतोय. पंकज, तुझ्या मम्माला सांग ना, काही झालं तरी लवकरात लवकर सगळी प्रॉपर्टी तुझ्या नावावरती करायला. तेव्हा पंकज बोलतो, तू काय डोक्यावर पडलेस की काय? देविका अगं तू काय बोलतेस कळतंय का तुला? देविका, तुझ्या अशा वागण्याचा मम्मा उगाचच वेगळा अर्थ काढेल आणि कदाचित ती आपल्याला जे देईल ना ते पण नाही देणार. प्लीज तू स्वतःला थांबव. तेव्हा लगेच मीरा मोठ्याने बोलते, देविका एक गोष्ट लक्षात ठेव, या प्रॉपर्टीवरती उगाचच अधिकार दाखवू नकोस, कारण या प्रॉपर्टीवरती जर का अधिकार दाखवायचा प्रयत्न जरी केलास तरीसुद्धा तू कधीच ती प्रॉपर्टी मिळवू शकणार नाहीस. तेव्हा मात्र देविकाला खूपच राग आलेला असतो आणि देविका त्यावेळेला बोलते, मीरा दुसऱ्यांचं बोलणं चोरून ऐकणं तुला कितपत योग्य वाटतं? त्यावेळेला मीरा बोलते, अजिबात योग्य वाटत नाही, पण मी इथून जात होते तेव्हा तुमचं बोलणं माझ्या कानावर पडलं आणि तेव्हा मी स्वतःच्या मनाला सांगितलं की नाही, आता तर मला कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही, आता मला सगळंच समजून चुकलंय, कितीही काही झालं तरीसुद्धा मी कोणालाही माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र देविका खूपच चिडलेली असते. त्यावेळेला देविका मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता काही झालं तरीसुद्धा मी शांत बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र देविका खूपच चिडचिड करत असते आणि देविकाला खूपच राग आलेला असतो. देविका मोठ्याने बोलते, बस झालं मीरा, तू जे काही वागतेस ते चुकीचं वागतेस आणि त्यासाठी मी तुला माफ करणार नाही. मीरा प्लीज मीरा प्लीज तू आता नीट समजून घे आणि माझ्या बेडरूममधनं बाहेर हो. तेव्हा मात्र मीरा खूपच चिडचिड करत असते आणि मीरा बोलते, मी तुझ्या बेडरूममध्ये आले कारण तुला धमकवायला, सासूबाईंशी तू जे काही वागतेस ते तुला सांगायला. काय आहे ना देविका, सासूबाईंच्या न कळत तू त्यांच्या पाठीत खंजीर खुपसायचं काम करतेस ते मला कळतंय, पण कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करू शकत नाही आणि मला तुला माफ करायची इच्छाच नाही. तेव्हा मात्र देविका खूपच चिडते आणि ती तिथून निघून जाते. त्यावेळेला देविका मीराला बोलते, मीरा उगाचच काहीही सांगायची गरज नाही, कुठेही काहीही सांगून भांडणं लावण्याची कामं करू नकोस, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र मीरा खूपच चिडचिड करत असते. त्यावेळेला इकडे निरूपा सुधाकरला म्हणते, अहो तुम्ही कशाला त्या पनवतीवर विश्वास ठेवताय, अहो माझ्यावरती विश्वास ठेवा. तुम्ही जर का माझ्यावरती विश्वास ठेवला तर सगळ्याच गोष्टी व्यवस्थित होतील. तेव्हा लगेच मोठ्यानी सुधाकरराव बोलतात, काय बोललीस तू, तुझ्यावरती विश्वास? माझा कोणावरतीही विश्वास नाही आणि माझा आता कोणावरतीही विश्वासच राहिलेला नाही. मुळात आता मला या गोष्टीमध्ये पडायचंच नाही आहे. मला कळून चुकलंय की किती खोटं बोललं जातंय ते. त्यावेळेला लगेच सुधाकरराव बोलतात, पुरे, आता सगळ्याच गोष्टी संपलेल्या आहेत, त्यामुळे विषयच समाप्त झालेला आहे. आता तर मी शांत बसूच शकत नाही. त्यावेळेला मीराला खूपच राग आलेला असतो आणि मीरा निरूपाला बोलते, काय ना बाईसाहेब, तुम्ही विश्वास ठेवता नको त्या माणसांवरती, पण जी माणसं तुमच्यासाठी सगळं काही करायला तयार असतात त्या माणसांना मात्र तुम्ही पायदळी तुडवता. बाईसाहेब जरा विचार करा, तुम्ही जर का योग्य निर्णय घेतला तर कदाचित सगळं योग्यच होईल. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर सगळं काही नीट होईल का? आणि जर का सगळं काही नीट झालं तरीसुद्धा निरूपा सत्यजितला स्वीकारेल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.